सोयाबीनची ग्रेव्हीची भाजी तयार करण्यासाठी चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, खोबरं, लसूण आणि थोडं मीठ टाकून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आणि गरम पाण्यामध्ये सोयाबीन भिजत टाकायचे. कढईमध्ये तेल टाकायचं, त्यामध्ये जिरं टाकायचं आणि मिक्सरला वाटून घेतलेलं जे आपलं वाटण आहे ते टाकून घ्यायचं. ते वाटण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. जेमतेम 5 मिनटं तरी परतायचं, म्हणजे ते जे वाटण आहे ते कच्चं राहत नाही. तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आणि भिजत टाकलेले जे सोयाबीन होते ते थोडे थंड झाल्यानंतर त्यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं, म्हणजे ते बेचव लागत नाही. त्यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आणि जे वाटण आपण परतायला ठेवलं होतं त्यामध्ये घरातले बेसिक मसाले टाकायचे, जसे की लाल तिखट, लाल कश्मीरी मिरची पावडर आणि ते चांगले परतून घ्यायचं. त्याला पण तेल सुटेपर्यंत ते चांगलं परतून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये आपण जे निथळून घेतलेले सोयाबीन आहेत ते त्यामध्ये ॲड करायचे आणि 5-1 मिनटं परत ते एकमेकांना एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचे. म्हणजे तो जो मसाला आहे तो सोयाबीनना चांगला लटकतो आणि ते पण चवदार लागतात. आणि 5-1 मिनटं तेही परतून घेतल्यानंतर आपल्याला आवश्यकतेनुसार आपल्याला जशी ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार आपण त्यामध्ये गरम पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही, नाहीतर भाजीला चव येत नाही. तर गरम पाणी त्यामध्ये टाकायचं, तेही आपल्या आवश्यकतेनुसार आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार. आणि 10-1 मिनटं मस्त ती भाजी शिजू द्यायची. आपल्याला जशी ग्रेव्ही हवी तशी आपण ठेवायची आणि छानपैकी अशी ग्रेव्ही तयार होते. आणि त्यानंतर थोडं मीठ टाकायचं, मीठ थोडं कमीच टाकायचं कारण की आपण आधी वाटणामध्ये मीठ टाकलेलं होतं. आणि त्यानंतर थोडी कोथिंबीर टाकायची आणि मस्तपैकी अशी भाजी तयार होते. तुम्ही नक्की करून बघा. अशी भाजी जर तुम्ही तयार केली या पद्धतीने तर तुमच्या घरातले लहान मुलंसुद्धा खातील आणि तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.